एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
इरविन रुग्णालयात आरोग्य कर्मचाऱ्यांचा काम बंद आंदोलन सुरू आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत समावेश करण्याबाबत 14 फेब्रुवारी 2024ला सरकारकडून जीआर जाहीर करण्यात आला होता. म्हणजे जे कॉन्ट्रॅक्च्युअल आरोग्य कर्मचारी कार्यरत आहेत आणि त्यांना 10 वर्ष झाले आहेत, अशा कर्मचाऱ्यांना पदावर परमनंट रुजू करण्यात येणार आहे. पण वर्ष उलटला तरी देखील आतापर्यंत जीआरची अंमलबजावणी करण्यात आली नाहीये. त्यामुळे 19 ऑगस्टला राष्ट्रीय आरोग्य कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलं आहे.
14 मार्च 2024 रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांना सरळ सेवेमध्ये समायोजन करण्यासाठी शासनाने जीआर काढला होता.
त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते कंत्राटी नर्स युनियन, राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती व एकता संघ NHM अधिकारी आणि कर्मचारी संघटना अमरावती हे जिल्हा न्यायालयासमोर बेमुदत काम बंद आंदोलनाला बसले आहेत. या आंदोलनात विदर्भातील सर्व आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला आहे. मागील किती महिन्यापासून कंत्राटी आरोग्य कर्मचारी शासनाच्या निघालेल्या जीआरच्या अंमलबजावणीसाठी सरकारकडे वारंवार चकरा मारत असून आंदोलन करत आहेत. आरोग्य कर्मचाऱ्यांकडून आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना देखील निवेदन देण्यात आले होते आणि काल आमदार रवी राणाला देखील या विषयाबाबत निवेदन देण्यात आले. याचा अर्थ सरकारला कंत्राटीकरणचे व्यवस्थितरित्या नियोजन करता येत नाहीये. या आंदोलनामुळे ते स्पष्ट होत आहे.
एकच नारा, असं कसं देत नाही, असं कसं देत नाही.
आरोग्य सेवा 24 तास सुरू असायला पाहिजे, परंतु शहरात जिल्हा रुग्णालय आणि स्त्री जिल्हा रुग्णालय येथील आरोग्य कंत्राटी कर्मचारी बेमुदत काम बंद संपावर बसले आहे. या संपामुळे रुग्णांना वेळेवर उपचार मिळण्यास विलंब होत आहे, तरी देखील सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. आरोग्य विभागात अनेक रिक्त पदे आहेत, पण सरकार रिक्त पदांवर भरती करत नाहीये आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना परमनंट देखील करत नाहीये, असा आरोप आरोग्य कर्मचाऱ्यांकडून करण्यात आला आहे.
मी कल्पना दुध्याल बोलत आहे, शहर लेखा व्यवस्थापक, अमरावती महानगरपालिका. 14 मार्च 2024 रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांना सरळ सेवेमध्ये समायोजन करण्यासाठी शासनाने जीआर काढला होता. सदर जीआरची 16 महिने होऊनसुद्धा अजून अंमलबजावणी झालेली नाही आहे. त्यामुळे आपण 19 ऑगस्ट 2025पासून कामबंद आंदोलन करत आहे. शासनाला एकच विनंती आहे की सदरच्या जीआरची त्वरित अंमलबजावणी करावी व आम्हाला तसे लेखी कळवावे, जेणेकरून हे आंदोलन आम्ही एकत्रीकरण समितीच्या मार्फत माघार घेऊ. त्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही.
गव्हर्नमेंटला कंत्राटी कर्मचाऱ्यांचं इतकं मोठं जाळं गव्हर्नमेंटच्या मध्ये आहे की मॅक्सिमम गव्हर्नमेंट हॉस्पिटल्समध्ये हे नियमित कर्मचाऱ्यांपेक्षा कंत्राटी कर्मचारी हे अधिक प्रमाणात आहेत. त्यांना जे वेतन मिळतं ते एका नियमित कर्मचाऱ्याच्या वेतनामध्ये 4 कंत्राटी कर्मचारी काम करतात. त्यामुळे कदाचित सरकार या शासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असेल.
परंतु 10-10 वर्ष समान अनेक ठिकाणी दोघं दोघं कुटुंबामधले कंत्राटी पदावर आहेत. मग अशा वेळी त्यांनी कुटुंब कसं चालवायचं? एका कंत्राटी कर्मचाऱ्याच्या वर जर त्याचं कुटुंब पूर्ण अवलंबून असेल तर इतक्या कमी पगारामध्ये कसे करणार? एका नियमित शिपायाचा पगार हा एका कंत्राटी कर्मचाऱ्यापेक्षा जास्त आहे. याशिवाय असे नाही की शासनाकडे पदे नाही, प्रचंड पदे रिकामी आहेत. अनेक ठिकाणी रिक्त पदे अनेक वर्षांपासून भरलेली नाहीत. अनेक अनेक वर्ष शासन परीक्षा काढत नाही.